गडमुडशिंगीमध्ये आलोय. आपले सगळे समाज बांधव या ठिकाणी बसलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत जरा गप्पा माराव्या म्हटल्या आणि म्हणून त्यांनी पण मला रामराम पाहुणं म्हणून या ठिकाणी बोलवून घेतलं.
हा, आपण गडमुडशिंगीमध्ये आलो. हा, मारा.
राम राम मामा, गाव कुठलं?
राम राम. कुपीर.
खुप्पिरे. खुप्पिऱ्यातनं आलेले. तुमचं?
वाशी.
वाशी.
हा.
वाशी म्हणजे अवघड खानाचं अं, मंदिर ज्या ठिकाणी आहे, म्हणजे बिरदेव मंदिर जे जग प्रसिद्ध आहे तिथले इथे.
भक्त.
मामा राम राम.
राम राम.
राम राम.
तुमचं नाव?
गडमुडशी खिलारी.
खिलारी.
यशवंत खिलारी.
यशवंत खिलारी साहेब आहेत. ते मला म्हटले पान खाऊया आणि म्हणून म्हटले ठीक आहे चला, काय हरकत नाही. मग द्या पान.
ठीक आहे.
सुपारी अजून थोडी कातरा, सुपारी कातरा थोडी. तुम्ही तुम्हाला का पान चालेल, तुम्ही घ्या. अजून एक द्या.
ठीक आहे, एक
आणि
आणि पाहिजे
एक चालतं.
बस तुम्हाला घ्या घ्या डबल.
तुम्हाला दुखाय.
धनगरी पान आहे, धनगरी पान आहे तर ही सगळी आपली शान आहे सगळी, बरोबर आहे का? आन बान शान. शेळ्या मेंढ्या राखताना पाठीमाग जत्रत यात्रत कुठे गेलं तरी माळाला वगैरे आपली माणसं भेटले तर म्हणते पान खाऊया.
सगळ्याला मानपान म्हणजे मेरी रवलीचं पहिलं पान,
हम्म हम्म
हा, पानाचा ज्यूस.
गणपती पुरा पूजेचं पहिलं पान, लग्नात पान, काय
हम्म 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 काय काय म्हटलं?
लग्नात पान आहे, पान येडा लग्नात, वास्तुकात आहे पान येडा, मोहतर मेरला पान येडा आहे, परत घर बांधायला लागलं तर त्या ठिकाणी पान येडा आहे.
हम्म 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 हम्म
जेवढी तिथे आहे त्या ते पाच रुपयाची पहिली लागती आणि गणपती तिथं आहे.
हम्म हा, गणपतीत कशाला लागते पान?
नाही नाही नाही, गणपतीची पूजा करायला लागते ना,
हा, सगळे देवधर्माची म्हणजे पूजा करायची असेल तर त्याच्यात पान लागते.
हा,
लागते का नाही
पान लागते.
हा, घोंगड्यावर अजून एक पान द्या.
सगळ्याला?
एक एक सिंगल पान द्या, सिंगल. हा, नव्हे या घोंगड्यावर सुद्धा पान.
वय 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 ही गाठी पुजली की गुड्या पान सुपारी आली.
हम्म
गाठी मारली तर आमच्या ते पानाला लग्नाला चालतच आहे. पानाच्या इडा
आता तिकडे खाल्लेलं
हा,
हम्म
आता ते
हम्म कात द्या मामा. मामानं अगोदर सुपारी कातरून दिली, त्यानंतर एक पान दिलं मला, मी ते आपल्या खिलारी साहेबांना दिलं. त्याच्यानंतर मी आणखीन एक मागून घेतलं. खिलारी साहेबांना म्हणतो तुम्ही आणखीन एक घ्या, जोडपान घ्या, तर त्यांनी घेतली नाही.
दोन दिले आधी हो, आधी दोन दिले.
मला डबल लागतंय, कारण मी कधी कधी खातोय. आरेवाडीला वगैरे गेल्यानंतर आरेवाडीतल्या पानाची बातमी मी केली होती, संपूर्ण जगभरामध्ये ती व्हायरल झाली होती.
नाही नाही, तुम्ही जे केलं का नाही
घेतलं.
हे घ्या थोडासा चुना.
पुन्हा घेतलं दिलाय,
हा, दिलाय चुना दिलाय
लावला लावला तुम्ही
दिलंय तिकडं.
जरा डबे आज.
हे प्रेमाचं पान आहे.
त्यांना
असं म्हणतात की एखाद्याला मान द्यायचा असेल तर त्याला पान द्यावं.
पानाचा योग्य आहे.
म्हणजे पान म्हणजे मान, पान आणि मान हे एका अर्थानं समानार्थी शब्द आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये.
हा मान.
बरोबर आहे मामा?
हा बरोबर.
काय मान पान म्हणजे काय सांगा जरा.
हे मानाचं पान आहे असं आहे बघ.
हम्म कसं?
मानाचं पान हे कुठं जर गेलं का नाही, पहिला मानाचं पान एक फळ नारळ.
हा. हम्म, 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 हम्म.
नवरा नवरी जरी असलं,
माग माग
हे पान,
मागं थांबा, हा.
चालू आहे.
हे पानाशिवाय कुठली वस्तू
नवरा नवरी जरी असलं, नवरा नवरी
हम्म.
होत नाही आमची.
असलं,
हम्म.
आणि लगीन तर ठरवायचा तर तांबड्यावर पानाचा इडा मारून पांढरा लावूनच
नवरा नवरी असलं
हम्म.
पाण्यात
यादी आमची ती पानाची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ती आता यादी आल्याबरोबर पहिली यादी नाही, पांढराची यादी असं शास्त्र आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते तंबाखू चालतं चालतं तंबाखू आणला म्हणजे चालतंय पान.
पान गिळलं तरी चालतंय. हा, तंबाखू काय आपण खातच नाही.
एक टाइम ते भूक मारते पान, एक टाइम भूक मारते
अरे बघा बघा. हा. हम्म, हम्म, हम्म,
आणि ताण बी मारते या, असं जे शास्त्र आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्या ठिकाणी देवास का असं.
हम्म. पानामुळे दोन माणसांच्या मध्ये संवाद वाढतोय,
हा
हा,
दोन माणसांना जोडण्याचं काम करते, दोघांच्या मध्ये मैत्री घडवण्याचं काम पान करते, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये म्हणजे
जोडण्याचे. हा बरोबर बरोबर. हा हा हा
त्यावेळेला पान आहे,
सहभाग वाढवण्याचं काम पान करते.
हा त्या वेळात पाना, हा त्या वेळात
त्यावेळेला बी पान आहे.
कसं कसं जरा सांग, काय अनुभव आहे तुमचा जरा सांगा.
पानाचा मान आहे. हा
एक एकमेकांच्या पडू दे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये पान कसं महत्वाचं ठरतंय सांगा. एखाद्या बरोबर तुम्हाला दोस्ती करायची झाली तर तुम्ही त्याला पान देताय.
आज दृष्टीच्या ह्याच्यावर नाही आहे.
हम्म.
आज भगवंताच्या तिथीच्या मिठीला हे पानाचा इडा दृष्टी काटातला पान नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज कुठं कार्यक्रम आलं भगवंताचा आपल्या, त्याच्यामध्ये हे पानाचा इडा आणि नारळाचं फळ असं
हम्म.
लगीन जरी ठरलं तर आता काय बोलत म्हणतात, लगीन ठरलं
आहे. हा
हम्म.
काय, सुपारी फुटली, नवरी नटली म्हणजे
हम्म. हम्म.
सुपारी फुट.
सुपारी फुटली म्हणजे नवरी ती दिल्याप्रमाण झाली काय, म्हणजे कडवट आहे बरं काय.
हम्म. हा.
ह्या पानामुळे सर्व आहे
हम्म. पान गोडी बी वाढवते दोन जीवांच्या मधले, दोन मित्रांच्या मधले, दोन गावामधले, दोन पाहुण्या रावळ्यांच्या मधले, बरोबर का?
गुढीवाडी. वय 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 अगदी अगदी वय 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 वय
पानामुळे नातेसंबंध निर्माण होतात. पान हे एकमेकांच्या आयुष्यामध्ये गोडी वाढवण्याचं काम करतात असं त्यांनी सांगितलंय. पानाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, पण या पानाचे आयुर्वेदिक महत्व देखील प्रचंड आहे. आता आपल्या बरोबर गेली किती वर्ष तुम्ही बॉटनी डिपार्टमेंट होता?
एक्केचाळीस वर्ष गोकुळ दूध संघात माळी काम केलेलं आहे.
बघा,
आणि
हम्म एक्केचाळीस वर्ष गोकुळ दूध संघामध्ये माळी काम केलंय.
गोकुळ दूध संघात माळी काम केलेलं आहे. आणि
आपण त्यांच्याकडून जरा पानाविषयी माहिती घेऊया.
आणि आयुर्वेदिक मध्ये आपलं गार्डन क्लब तर्फे स्पर्धा भरतात, त्या स्पर्धेत मी आयुर्वेदिक प्रत्येक वेळेस मी स्पर्धेत नंबर पण घेतलेला आहे.
काय सांगाल जरा? हम्म. हम्म. हम्म.
गोकुळ दूध संघाला त्याचं नाव लौकिक करून दिलं, त्याचं बक्षीस पण मिळवून दिलेलं आहे.
हम्म.
आणि त्याचं महत्व म्हणजे पानाला नागवेली म्हणतात आयुर्वेदिक मध्ये.
अरे वा, अरे वा.
नागवेली म्हणजे हे आयु आरोग्याला चांगला आहे, आयुर्वेदिक आहे.
नागी नाही नागी.
हे पान कुजमानाला लागतंय आणि आरोग्यासाठी.
हम्म. हम्म.
सुपारी खाल्ली की तोंडातले जे कोरड पडलेले ते कमी होते आणि पान आणि सुपारी आयुर्वेदात याला महत्व आहे, म्हणून पान खाणं ही पूर्वी पान चालत आलेलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म. धनगरी जीवनामध्ये किंवा धनगरी संस्कृतीमध्ये, धनगरी प्रथा परंपरेमध्ये पानाला एक वेगळं महत्व आहे.
हा, हो, ते
काय सांगाल? म्हणजे सुपारी फुटली, नवरी नटली, गाणी पण निघाली त्याच्यावरती.
आहे, पण त्याच्यात एक आहे, आपल्या धनगर समाजातल्या ज्या मेंढक्यापाशी जे पान सुपारी असत्या, एखाद्या शेतकऱ्यापाशी जर चारा असेल तर त्या शेतकऱ्याला बोलवून आपल्या जवळ घेतलं आणि पान सुपारी जरा दिली तो
हम्म. हम्म. हा.
शेतकरी भागतोय तो.
शेतकरी आपल्या बकऱ्यांना पान सुपारी खायच्या नादात एक पाच मिनिटं का असणार त्या संग गप्पा मारत बसला तर आपल्या बकऱ्यांचं पोट भरतंय चारा.
हा. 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 हम्म.
म्हणून जेणेकरून धनगर समाजातल्या प्रत्येक मेंढक्याकडे पान सुपारी असतेच, त्याला
हम्म. हम्म.
काय माहित
महत्व.
चहा चहा घ्यायचा म्हटलं तरी पैसे खर्च होतात, त्यामुळे कोण चहाला बोलवत नाही.
होय
एखाद्याला पाहुणे चला नाश्ता करू म्हणण्याचं बी धाडस होत नाही, कारण नाश्ता सत्तर ऐंशी रुपयाच्या घरात गेलाय.
होय हा
जेवायला बी कोण बोलवत नाही.
हा
पण रामराम पाहुणे या पाव पान खाऊ असं म्हणतात.
होय
का बरं?
पान तंबाखू खाऊया म्हणतात.
हा
हम्म.
अहो जाता जाता एखादा
रामराम पाहुणे या पान खाऊ हे सोपं आहे ना, म्हणजे कमी खर्चामध्ये होते आणि दोन जीवांना जोडते, दोन मित्रांना जोडते.
हा सो कमी खर्चात आहे, जेणे जेणेकरून आपल्याला काय जवळकी व्हावं,
आज
हम्म.
आपल्याला एकनिष्ठ राहावं, जवळकी व्हावं आणि ह्याच्यातनं पानातनं आपलं थोडं आपलं नाव काय म्हणते ते अं, आपल्या जवळकी येण्यासाठी हे पान महत्वाचं आहे.
यांचं झाल्यानंतर हा. हम्म. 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 हा. म्हणजे बघा, पान आपल्या परस्पर नातेसंबंधामध्ये एक प्रकारे आपुलकी वाढवतं, प्रेम वाढवतं, जिव्हाळा निर्माण करतं, एकमेकाबद्दल आत्मीयता निर्माण करतं.
हा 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 हो हो
आणि खर्च काहीच नाही हो, आला तर खर्च काय सुपारी दा वगैरे, पण तुम्हाला चहा नाश्त्याला कोण बोलवणार नाही, पण पान खायला मात्र आवर्जून बोलवणार.
हा हा हो हो आवर्जून.
बोलवते त्या नाश्त्याला बोलवते.
माझे आजोबा होते, माझे आजोबा पण हा.
कसं बोलवते, आज आपण कुठंतरी निघालो, आज घोंगडं खांद्यावर बघितलं, एकांडरा गावना भक्त म्हणते की मामा चहा पी, चहा पी म्हणलं की नाश्ता बी देतो बिचारे.
हम्म. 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 हा. हम्म. हम्म. हे तुमचं झालं हो, पण आमच्यासारख्यांचं काय, पॅन्ट शर्टातल्या माणसाने कसं बोलवायचं
नाही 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 नाही.
अहो घोंगडं खांद्यात दिसायला तर कोण नाही कोण बोलवतोय त्याला, त्याला चहा देतोय.
एकमेकाला? हा. आमच्याकडे काय पान बी नाही, सुपारी बी नाही, आम्ही कोणाला भेटणार?
आणि तो काय म्हणतोय, मामा जेवणार का, ते सुद्धा शब्द देतोय.
हम्म. हम्म. हे धनगरावरच प्रेम झालं हो, बरोबर आहे का?
हा धनगरावर आमचं सांगितलं हो.
पण जे जे पॅन्ट शर्ट घालून चार चाकीमधनं फिरतेत, बरोबर आहे का, दुचाकीवरनं फिरतेत, मोठमोठ्या गाड्यातनं फिरतेत, त्यांनी तुम माणसाबरोबर बोलायचं कसं?
पॅन्ट शर्टवाल्याला कोणी विचारित नाही, घोंगड्याचं झालं की आणि बरोबर आहे, पण घोंगड्याचं झालं की ते
त्यांनी शेतकरी या मेंढरापासून
हम्म.
पॅन्ट शर्टवाला येतो जवळ.
मेंढरा बसवाय कसा गाड्यातून चवड द्या, गाडीत नेत्या, त्या मेंढीचा कसा करतात.
हम्म. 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 बघा.
हम्म.
आमची परंपरा शेतकऱ्याला आमचं नाटक आहे.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
शेतकऱ्याचं आमचं नाटक आहे, कायमचं नाटक आहे.
नाही पण आता हा बघा, चार चाकी गाडीतला माणूस काय करतोय, टू व्हीलरचा माणूस हात करतोय, चार चाकीतला माणूस हात करतोय, हेलिकॉप्टर विमानामधला तर बघायलाच नको, बरोबर आहे का?
शेतकरी सोडून नाही.
रस्त्यावरनं जात येत असलेली माणसं देखील एकमेकाला हाय हॅलो करून जातात. पण पान खायच्या निमित्तानं तुमच्या बैलाला बी विसावा मिळतोय, बरोबर का?
काय म्हणतो ना,
मेंढरांना पण विसावा मिळतोय, बरोबर आहे का? त्या निमित्तानं ती सगळी चर्चा होत्या, थांबतेत.
त्या पानापासून आहे.
हा, आणि जी आत्ताची पिढी आहे, बरोबर आहे का, त्यांनी कोणतंही व्यसन करू नये, बरोबर आहे का? त्यांनी निर्व्यसनी राहावं हे आम आमचं त्यांना सांगणं आहे या ठिकाणी, बरोबर आहे का?
आता काय आहे?
पण हा
नीर म्हणजे दारू पिणे, चैनी करू नये, एखाद्या बाया टार खाऊ नये,
कार खाऊ नये.
हम्म गुटखा मावा हम्म हम्म हम्म
काय कुणाचं गुटखा किंवा काय म्हणजे वाईट दिसत नाही. ही इष्टी वाईट नव, ही आरोग्य आहे,
बरोबर हम्म बरोबर
ही आरोग्य आहे, वनस्पती आहे,
बरोबर वनस्पती आहे, बरोबर
वनस्पती आहे. ही कुठली घाण करणारी नव
बरोबर. म्हणजे पानानं अनेक मन जोडलेले आहेत, अनेक मित्र जोडलेले आहेत, बरोबर आहे का?
म्हणे बोलली
हम्म हम्म.
असं आहे ते.
तुम्हाला काय अनुभव आला का एखादा, म्हणजे पानामुळे एखादा मित्र लांब गेला होता, तो जवळ आला,
आला आला आला
अहो पानामुळे एखादा
कसा कसा आला सांगा. तो बोलत नव्हता काय सहा महिने पान खायच्या निमित्तानं?
तो बोलत बी नव्हता, जवळ येत बी नव्हता.
ह
पान खायच्या संबंधानं तलबी इडी पाण्यात तलब जे कशी आहे ते माणूस जवळ येतोच.
ह हा हम्म बरोबर बरोबर.
त्याला बोलवायला लागलं की पान खायला
बरं का आले का
हम्म असे अनेक उदाहरणं या ठिकाणी हे सगळे मांडतायत. माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हे सगळं प्रेमाचं नातं आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर अनेक जण मला पांडे साहेब या की पान खाऊ म्हणतात, आणि हे असं प्रेम.
गाव? हो पांड्या साहेब, तुमचं गाव कोणचं?
हा, माझं गाव जत, सांगली जिल्ह्यात जत तालुका, जत तालुक्यात कुडनूर, कुडनूर कोकळे डफळापूर आहे बघा तिथं.
तोच गाव कुठलं?
हा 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 जताच्या आड्याला आहे, बरोबर.
आड्याला आहे, रस्त्याच्या आड्याला आहे. डफळापूर आहे, डफळापूर आहे, केळी पांडे गाव आहे.
हा हम्म. हम्म. बरोबर, खेळ पांडे गाव आहे.
काय तिथं सगळी गाव आम्ही ते धुळगाव, रांजणी करून सगळं त्या भागात बघितलंय.
हा हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आणि आनंदपूर, आनंदपूर
आनंदपूर अशा ओळखी निघते का बघा पानामुळे. जर मग तुम्हाला पान दिलं नसतं तर तो माझ्या एवढ्या जवळ आला असता का? हा, ते पानाचं काम आहे.
नाही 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 नाही. सलगार बिळुकी खालतं केळी पांडेगाव खालतं लागला तुझं
हा.
घातली पासून आहे.
हम्म.
म्हणजे खालतं पार इजापुरापर्यंत जावा,
हा
हा.
ककमरी, क- कलंबडी, बनूर, काय केलसंग, होनवाड या भागात कुठेही जावा.
बरोबर. हम्म. हा. हळी, बालगाव, सुसला, सोनलगी.
काय आहे.
आहे का?
आई बरोबर काय तिथे.
म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या हद्दीवरती सर्वत्र मामा फिरून आलेले आहेत आणि पानामुळे अशी ओळख निर्माण होते.
सिंदगी तालुक्यापर्यंत, सिंदगी तालुक्यापर्यंत करून गेलोय.
एक हा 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 बरोबर.
विजापूरच्या खालतं, आलमपट्टीच्या वरत, ताळीकुटी, वारनूर, कडगानूर, निमजगी, बाबानगर, बिद्री सगळं बघितलं ते.
हम्म, बरोबर. या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की अमोल पांढरेवरती असलेलं हे आपल्या सर्वांचं प्रेम, माया, ममता, आपुलकी, जिव्हाळा असाच कायम राहू दे, एवढीच या धुळशी चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि पानाचं महात्म्य सांगून थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.